नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शिरपूर तालुक्यातील महादेव दोंदवाडा येथे पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार वनजमिनीच्या हद्दीमध्ये लागवड केलेला सुमारे 85 लाख रुपये किमतीचा गांजा पोलिसांनी संशयित आरोपीसह ताब्यात घेतला. यानंतर पोलिसांनी जागेवरच संबंधित गांजाची झाडे पेटवून देत ती नष्ट केली. पोलिसांनी केलेल्या या सर्वात मोठ्या कारवाईचे नागरिकांकडून अभिनंदन होत आहे. या संदर्भातील सविस्तर वृत्त असे. शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना महादेव दोंदवाडे गावाच्या वनजमिनीच्या हद्दीत संशयित गणपत साहेबराव पावरा हा गांजाची शेती करत असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे त्यांनी पोलिसांना सदर गांजा शेतीसंदर्भात माहिती घेण्याचे आदेश दिले. पोलिसांनी अंधारा रात्री या संदर्भात माहिती घेतली. संबंधित माहिती खरे असल्याचे लक्षात आल्यानंतर अंधारात अज्ञातांनी माहिती घेत असताना पोलिसांवर दगडफेकी केली होती. यानंतर पोलीस अधिकारी ठाण्यात आले. रीतसर परवानगी घेऊन पोलीस निरीक्षक जयपाल हिरे हे रात्री 11:45 ते 12 वाजेच्या सुमारास टीमसोबतच घटनास्थळी पोहोचले. या ठिकाणी काही अधिकारी पायी तर काही जण दुचाकीने गांजाच्या शेतीजवळ गेले. या शेतामध्ये अर्धा एकर क्षेत्रावर गांजाची लागवड करण्यात आल्याचे पोलिसांच्या लक्षात आले. पोलिसांनी उभा असलेला 1314 किलोग्राम वजनाचा 65,70,000 रुपये किमतीचा गांजा जप्त करत जागेवरच नष्ट केलेला आहे. शिरपूर पोलिसांनी केलेल्या महादेव दोंदवाडा येथील कारवाईचे सर्वत्र स्वागत केले जाते आहे. या प्रकरणी संशयित असलेला महादेव दोंदवाडा येथील गणपत साहेबराव पावरा याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी शिरपूर. धन्यवाद.